विधानसभा आणि विधान परिषदेची विरोधी पक्षनेतेपदाची दोन्ही पदं रिक्त आहेत आणि याच पार्श्वभूमीवर Congress नेत्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतली आहे. बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, अमीन पटेल यांनी फडणवीसांची भेट घेतली. दोन्ही रिक्त विरोधी पक्षनेतेपद निवडण्याची मागणी फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. या मागणीबाबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis सकारात्मक असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे.
विरोधी पक्ष नेतेपदाच्या जागा रिक्त आहेत आणि त्यामुळं त्या दोन्ही जागा भरल्या जाव्यात ही विनंती आम्ही या निमित्तानं केलेली आहे. कारण शेवटी लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये राज्य शासन चालत असताना जसं सत्ताधारी मुख्यमंत्री महत्त्वाचे तसे विरोधी पक्षसुद्धा नेतासुद्धा महत्त्वाचा असतो आणि त्या दृष्टीने हे दोन्ही जागा तातडीनं भरल्या जाव्यात हा आग्रह आम्ही केलेला आहे.
विशेष करून विधान परिषदेची जागा आत्ता रिक्त झाल्यामुळे, पूर्वी एक जागा रिक्त होती, आता दोनही जागा रिक्त आहे. त्यामुळं तिथे जर आपण तातडीनं भरलात तर विरोधी पक्षनेत्यांना महाराष्ट्रातील सरकारच्या काम करण्याची जी काही पद्धत असेल त्यावरही चर्चा किंवा त्यांना ती माहिती देता येईल, त्यावर सरकारला विचारासाठी भाग पाडता येईल. या सगळ्या गोष्टीवर अनेक चर्चा झाली. अगदी मुख्यमंत्री या संदर्भात सकारात्मक आहेत.
Zee 24 Taas.